सहा एप्रिल रोजी Water for People India Trust संस्थेचे कोलगेट वॉटर इनिशिएटिव्ह प्रकल्पाअंतर्गत चिखलदरा तालुक्यातील गाव केशरपूर व शासकीय आदिवासी आश्रमशाळा चिखली येथील विविध कामांना जिल्हाधिकारी यांनी भेट दिली. जिल्हाधिकारी पवनीत कौर यांचे वटवृक्ष देऊन स्टेट लीड हेमंत पिंजन तर आदिवासी प्रकल्प अधिकारी वैभव वाघमारे यांचे विजय सिंग भदोरिया प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर यांनी स्वागत केले. Water for People India Trust अंतर्गत पाणी व स्वच्छता आधारित करण्यात आलेली कामे, ग्रामीण पाणी पुरवठा अंतर्गत घरोघरी नळ जोडणी, जिल्हा परिषद शाळा केशरपूर शाळेमध्ये विद्यार्थ्यांकरिता पिण्याच्या पाण्याची टाकी, अंगणवाडी केंद्र येथील हँडवॉश स्टेशन अशा विविध कामांची पाहणी केली. सर्वप्रथम शाळेत भेट देऊन संस्थेअंतर्गत शालेय विद्यार्थी यांच्या मंत्रिमंडळाला भेट देऊन विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छता संबंधित जागरूकता बघण्यात आली. जिल्हाधिकारी यांनी विद्यार्थ्यांसोबत हात धुण्याचे प्रात्यक्षिक करून बघितले व विद्यार्थ्यांसोबत गाण्याच्या तालावर स्वतः पण सहभाग घेतला. नंतर वॉटर फॉर पीपल संस्थेअंतर्गत गावांना पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे काम व घरोघरी करण्यात आलेल्या नळ जोडणी कामांना भेट देऊन झालेल्या कामाबाबत व गावकऱ्यांना झालेल्या सुविधेबाबत चर्चा करण्यात आली. पाणी शुद्ध करण्याकरिता ऑनलाईन क्लोरिनेटरची पाहणी करून ते कसे कार्यान्वित होते याची माहिती जाणून घेतली. अंगणवाडी केंद्रातील लहान मुलांचे हँडवॉश स्टेशन बघण्यात आले. सोबतच शासकीय आदिवासी आश्रमशाळा चिखली येथील विद्यार्थ्यांकरिता निर्माण केलेले पाण्याच्या टाकीची पाहणी करण्यात आली. कार्यक्रमाचे यशस्वी नियोजनात project supervisor Atul Patil, community mobiliser Nitesh Bute व गाव पाणी वापर समिती केशरपूर यांनी सहभाग घेतला व कार्यक्रमात ग्रामसेवक पावडे, मंडळ अधिकारी, गावकरी मोठ्या संख्येत उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.